हे बघा मैत्रिणीनं, मी तांदूळ घेतलेत 500 ग्रॅम, अर्धा किलो तांदूळ घेतले. याच्या अर्ध म्हणजे 200 ग्रॅम 250 ग्रॅम डाळ घेतली, पाव किलो, अर्धा किलो, पाव किलो. आणि मूग डाळ घेतली मी 100 ग्रॅम, उडीद डाळ घेतली 50 ग्रॅम, पोहे घेतलेत मी 100 ग्रॅम आणि ही घेतले मी 100 ग्रॅम साबुदाणा आणि 30 ग्रॅम घेतलेत धने आणि 15 ग्रॅम घेतलेत जिरे. धने, जिरे, साबुदाणा, पोहे उद्याचं काम आहे. आज काय करायले मी आता संध्याकाळी 3 पाण्याने तांदूळ धुतलेत आणि हे बघा आता तांदूळ मी नितळत घालायले आणि बिना फॅनचं मी एका बेडशीटवर सर्व काही सुकत घालणार आहे रात्रभर. सगळ्या डाळी स्वच्छ 3-3 पाण्यानं धुवून घेणार आहे. हे बघा, ही उडदाची डाळ, ही तांदूळ, कारण वेगवेगळ्या टेम्परेचरवर आपल्याला भाजायचं आहे त्याच्यामुळं वेगवेगळंच वाळू घालायचं. मी घरचे रेशनचे तांदूळ घेतलेलेच आहेत. घरचीच उडदाची डाळ सालीसहित जशी माझ्याकडे आहे ती घेतलेली आहे. घरची मुगाची डाळ आहे, ही पण हरभऱ्याची घरचीच आहे, ही मुगाची घरचीच आहे. आहे ते आपल्याकडं असतंच, आपल्या भागात, ग्रामीण भागात घरचं ते वापरायचं, नसेल तर विकत्राचं घाला तुम्ही. मी भाजणी करायला गेले, एक रिकामं टोपलं घेऊन कॉटनचा कपडा टाकून घ्यायचं, म्हणजे भाजलेलं याच्यावर टाकायचं. वाफेला पाणी सुटत नाही, भाजणीला ओलसर होत नाही, व्यवस्थित राहते. अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून घेतलेत रात्रभर, तसेच पातेल्यात ठेवले होते. आता 5 वाजायला दळून आणायचे गिरणीवरून. 200 ग्रॅम हरभऱ्याची डाळ, 100 ग्रॅम मुगाची डाळ, 50 ग्रॅम उडदाची डाळ, 100 ग्रॅम पोहे, 100 ग्रॅम साबुदाणा आणि धने 30 ग्रॅम, 20 ग्रॅम जिरे. आता हे सगळं मी भाजून घ्यायला लागले. सुरुवातीला कमी गॅस केलेला आहे कढई तापून आणि हे छान पांढरे हुस्तर भाजून घ्यायचे आहेत. काही नाही, हे डाळी येतात एकाच ह्याला टाकल्या होत्या ना, म्हणजे एकच कपड्यावर तिथंच थोड्या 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 सुकवून. आता हे हलक्या हुस्तर, पूर्ण पांढरं हुस्तर भाजून घ्यायचं आहे आणि सगळं एकत्र करायचं. एकावर एक भाजलं की एकावर एक टाकून द्यायचं. आता मी अशा पद्धतीनं सगळी भाजणी भाजून घेते. तांदूळ असे आपले पांढरे शुभ्र मी भाजून घेतलेले आहेत, कुरकुरीत असे पोहे भाजलेत. मला तांदूळ भाजायला जवळपास 10 मिनिट लागले, 9 ते 10 मिनिट. डाळ अर्धा किलोला 200 ग्रॅमला याला मला जवळपास 8-8.5 मिनिट लागले, तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर साबुदाणा 3-4 मिनिट, पोहे 3-4 मिनिट आणि दोन्ही 5-5 6-6 मिनिट वेळ लागला मला भाजायला. तर सर्व भाजणी मी एकत्र करून घ्यायला लागले.
थंड झाल्यावर गिरणीतून आणणार आहे. पूर्ण घेतलेले आहे. त्याला हे का पोह्याचे 2 चमचे, 1.5 चमचा जवळपास ओवा टाकत आहे. आता मी चवीप्रमाणे मीठ टाकत आहे. एवढं लागलंच. आता मी याच्यामध्ये टाकले, मी मीठ टाकले. जवळपास मी हळद टाकणार नाही, त्यांना काळी आणि नम पडती आहे चकली आणि शेव पण. 4 चमचे मी तिखट घेतले. जवळपास अर्धे ते पाऊण वाटी तीळ आवडतात, तीळ घेतलेत, खुसखुस लागतात. आणि आता मी ह्याला मोहन घालायला लागले, कडकडीत तेलाचं वाटी भरून मोहन. अंदाजे 100 ml तेल घ्यायला लागले मी अंदाजे. मी आता गरम करायला ठेवायले. हे बघा आपलं कडकडीत असं मी तेल गरम करून घ्यायले. अंदाजे 1 लिटर 2 तांबे हे बघा पाणी घेतले. थोडंसं म्हणजे गरम करून घ्यायले मी, उकळायले नाही, गरम करून घ्यायले पाणी. हे बघा धूर निघायला लागला याचा, कडकडीत वाटीभर तेल. हे बघा धूर निघायला लागलाय. एवढ्या तेलात कधीच हात घालायचं नाही बरं का, नाही तर चकली बाजूलाच राहिली, तिसराच कार्यक्रम होऊन बसेल. असं कालवून घ्यायचं, सुंदर वास येतोय. हे बघा मी सगळं तेल ना पूर्ण ह्याला लावून घेतले. थोडं थंड झाल्यावर आता मी हे पाणी, अर्धं पाणी याच्यात टाकून घेते. हे बघा पाण्याला वाफ यायला लागली, मी बंद केलं. आणि हे बघा मी अर्धं पाणी त्यात बसल एवढं टाकून घ्यायले, नंतर बघू आपण. हे बघा आपलं 1 लिटरमधलं एवढं पाणी उरलंय, अर्धा पाऊण लिटर लागलं. कणिक अशी तंबवून घेतली मी, हे झाकून ठेवते थोडंसं आणि थोडं थोडं घेते आता.
हे झाकून ठेवते, पीठ उघडं नाही ठेवायचं, थोडंसं गरम राहील. आणि हो का मी फार पातळ केलेलं नाही. बघा आता घेते मी हे करून. मीठ वगैरे तुमच्या चवीप्रमाणे बघा असं कसं आहे ते चालते. हे बघा आपल्या चांगल्या चकल्या आपण पाडून घ्यायला लागलेलो आहोत. सुंदर अशा चकल्या पडायला लागलेल्या आहेत. हे बघा मी तुम्हाला चार करून दाखवायले. किती परफेक्ट झाले बघा. तुम्हाला जेवढं मोठी करायची असेल तर मोठी करा, काहीच हरकत नाही, पण मी छोटीच करायला लागले. आमचे काही कॅमेरे नाही, मोबाईलवर शूट करावं लागतं. मोबाईल फिरवताना अँगल हे होतात. हे बघा तुम्हाला कशी करायची ती बघा. हे बघा मी आता तळायला घालायला लागले. हे बघा तेल तापलेलं आहे आपलं. मोठी चकली तळायला खूप जागा लागते, छोट्या छोट्या बसतात 4-5, तुटायची पण भीती वाटते. सुरुवातीला त्याला हलवायचं नाही, मध्यमच गॅस करायचा. हे बघा मी मध्यमच करायला, फास्ट आहे तर हे काही मीडियम करायला, खूप कमी पण नाही करायचा. असं झाल्यावरच ह्या चकलीला हात लावायचा. मस्त झालेल्या आहेत चकल्या. बघा एक साईड उलटून घ्या, तळून घ्या. एक एक्स्ट्रा झाली माझ्याकडून, ती मोठी झाल्यामुळे थोडं. मग बघा किती सुंदर काटे वगैरे पडलेले आहेत. हे बघा दिसायला लागलेत का? हे बघा, हे बघा तळू द्यायला राग येतो, हिला उचललं मला नाही उचललं, म्हणजे साफ करायचं असं थोडं, लगेच खाली जाते त्याच्यात ते. फार गंमत आहे. फराळ सोपा नाही आहे, थोडं तरी कष्ट लागणार आहे. सोपं आहे विकत आणून खाणे, पण आता तो काळ राहिलाच नाही. कशात काय भेसळ करतील, काय खाऊ घालतील आणि कसं आपला एवढं आजाराचं प्रमाण वाढायले खरंच.
वर्षातून एकदा काय हरकत आहे करायला. आम्ही तर कधीच फराळाचं विकत आणत नाही हां, दीपावलीला नाही, लक्ष्मीला नाही, काहीच नाही, आम्ही घरीच करतो. माझ्या आईने मला सगळं शिकवलेलं आहे आणि सासूबाईंनी पण. आमच्यात कोणीच विकत्रीचं कधीच फराळाचं नाही. कार्यक्रम असल्यावरच आचारी. एक वर्ष आचारी बोलून केलं होतं, सगळं तेल तेल आणि एवढं तेल उडवलं, मला 2-3 महिने गेलं असतं. तेव्हापासून मी कधीच आचारी लावला नाही बाबा. मी हळद घालत नसल्यामुळं मी फार लाल नाही काढणार चकली, तुम्हाला सांगते. मी आता फुल केलं बरं गॅस. कमी तेल असल्यावर पण चकली तेल पिती. तुमच्या आकारानं बघायचं. एवढ्या चकल्या करून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला, कारण याचं कसं आहे प्रोसेस चालू राहणार आहे. बघा आता ह्या चकलीची मी ह्या स्टेजला काढायला लागली तरी त्याची एवढी कडक आणि छान तुम्हाला दाखवते. प्रोसेस चालूच राहणार आहे याची. अर्धा मिनिट आणखीन प्रोसेस चालू राहते याची. बघा, ही पहिली चकली आहे वाटतं आपली, काही माहीत नाही. बघा किती सुंदर झाली बघा, असे वेच पडले एकदम छान. थंड झाले की तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, हे असं फार चिटकून नाही घ्यायचं, थोडी हवा चकली फुगायला थोडी जागा सोडायची. बघा हे कसं घेतलेलं आहे, थोडं राहू द्यायचं, एवढं चिटकून नाही घ्यायचं. हे बघा, हे बघा हे कशा झाल्या चकल्या. हे बघा, थोडी जागा सोडायचीच. बघा किती सुंदर चकल्या व्हायल्यात आपल्या. मी एका वेळी 5 किंवा 6 तळाली. असं चिटकून घ्यायचं थोडंसं. हे बघा, माझा हात नाही बाबा नीट, म्हणून मी दाबायचा सोऱ्या घेतला नाही, हाच घेतला. तयार आहे आपली चकली. बघा किती सुंदर झाली आहे, एकदम छान काटे पडलेले आहेत, एकसारख्या चकल्या तयार झाल्या आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा.